नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाली 44 क्विंटल, किमान दर 7,800 रुपये, कमाल दर 8,200 रुपये, सर्वसाधारण दर 8,050 रुपये. पुढील बाजार समिती जालना अवकाली 94 क्विंटल, किमान दर 4,000 रुपये, कमाल दर 5,401 रुपये, सर्वसाधारण दर 5,100 रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती मोर्शी अवकाली 98 क्विंटल, किमान दर 4,500 रुपये, कमाल दर 5,080 रुपये, सर्वसाधारण दर 4,790 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर अवकाली 78 क्विंटल, किमान दर 5,200 रुपये, कमाल दर 5,440 रुपये, सर्वसाधारण दर 5,380 रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती अंजनगाव सुर्जी अवकाली आहे 10 क्विंटल, किमान दर 4,000 रुपये, कमाल दर 5,000 रुपये जात आहे. लोकल.